असतील. आणि आता हा शेवटचा निर्णय असणार आहे की मला नाही राहायचं आणि मला नाही नांदायचं आणि मी नाही जाणार. बस झालं, तुला तुझी माणसं प्यारी आहेत ते तू तुझ्या माणसांसोबत राहा, मला पण सुखानं राहू देत. सारखं तुझ्या घरच्यांना टॉर्चर करायचं, तू टॉर्चर करायचं, ही जिंदगी मला नको आहे आता. तू सेपरेट राहा, मी सेपरेट राहते. मी माझी पोरगी आहे ना, माझं मी तिचं बघीन, तुझी लाईफ कशी चांगली द्यायची का नाही द्यायची, माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. तुझ्याकडून काय अपेक्षा करणार नाही, तू फक्त तुझी माणसं जप बस. तर आता आम्ही मम्मीकडे आले, दोन तीन दिवस झाला असेल. सोनू गेले इथे शाळेला, घरी बसून काय करते म्हटलं जा, घरी कोणच नाही आहे. तर चला आता आपण तिला आणायला जाऊया. थोबडं माझं लय काळं दिसते. आणि तुम्ही म्हणाला अचानक आले, कारण पण असं होतं जे की आता मी लवकरच सांगेन. तर चला आता मी तिला आणायला जाते. कपडे वगैरे जास्त काही घेऊन घेऊन नाही आले मी. पावसामुळे सगळे हिरवं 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 झाले. अजून आहेत पाच दहा मिनटं तोपर्यंत.
थांब म्हणा तुम्ही पाय दुखते. थांब थांब थांब, चालू नको अशा गड्या झप झप झप, चालू नको अशा गड्या झप झप झप, लिंबोणीच्या झाडामागे लप लप लप. आदिती.
तर सोनूला शाळेतनं वगैरे घेऊन आला, तिला जेवायला दिला आणि तिला म्हटलं आता झोप, मला कपडे धुवायचे आहेत. कारण सकाळ धरणं मम्मी पप्पा नव्हती, भाऊ पण नव्हतं, तर मी दुकानात वगैरे बसले होते. तर माझे घरातले कामं तशीच राहिलेत. मम्मी भांडी घासून गेले, मला फक्त कपडे धुवायचे आहेत. तर आता पावसाचं वातावरण झालं, म्हटलं थोडा वेळ बसते आणि मग कपडे धुते. तर तुम्ही बघितलं असेल माझा लास्टचा व्हिडिओ होता जे की बड्डे नंतर आल्यानंतर ते काही घटना घडलेली तो, त्याच्यानंतर काही व्हिडिओ वगैरे नाही आहे. आता त्याला सात दिवस होऊन गेले, हां आज चौदा तारीख आहे, सात दिवस होऊन गेले त्याला. नंतर मी व्हिडिओ वगैरे टाकला नव्हता, कारण तिथून जे वाईट दिवस किंवा वाईट वेळ सुरू झाली म्हणतील ना, तसंच काहीतरी, म्हणूनसाठी व्हिडिओ पण नाही टाकला. लाईव्हला होते तेव्हा पण काही जणांना माहीतच असेल की माझ्या बोलण्यावरनं जे माझा रोजचा टोन बोलण्याचा कसा असतो हे ओळखतात, आणि जेव्हा मी नाराज असते किंवा काही घडलेलं असतं तेव्हा बोलण्याचा टोन कसा असतो त्यांना माहीत आहे. त्यामुळं बऱ्याच जणांनी ओळखलं पण काहीतरी झालं आहे म्हणून. तर हो, खरंच काहीतरी झालं आहे आणि मला नाही आता जायचं तिकडं. जाईल का नाही माहीत नाही. मी तर आता काही सासरी राहत नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आता आम्ही रूमने रेंटने राहतो, तर मला जावं लागणार आहे, कारण सोनूचं ॲडमिशन म्हणजे शाळा आहे, फी वगैरे भरली, तिची अर्धी फी भरायची बाकी पण आहे अजून. तर माझ्या नादानं मी तिचं नुकसान नाही करू शकत, पण आम्ही दोघं एकत्र राहू ह्याची काही गॅरंटी नाही. मी जाणार, कारण रेंट वगैरे मी भरल एवढं तर करू शकते मी, पण एकत्र राहण्याचे तर आता मी कधी हे नाही केलं, कारण ज्या माणसाला लोकांमुळं जर बायकोला बोलायचं असेल सतत सारख्या गोष्टीचा, म्हणजे एका एका गोष्टीनं टॉर्चर करायचं असेल ना, तर तसला नवरा ना नसलेलाच बरं. उगाच ते बंधनच नको, जबरदस्तीचं नातंच नको की त्याला बायकोपेक्षा ती माणसं प्यारे असतील ना तर ते माणसांसोबतच राहतो, मला काही गरज नाही आहे. राहू शकतोस तू बाबा, बिंदास राहू शकतोस, बाकी तुझी मर्जी. एवढं तर शहाणं आहे की कळतं चांगलं वाईट काय आहे ते. काय काय गोष्टी ना मला सोशल मीडियावरती नाही आणू वाटत, असं वाटतं की नको, काय करायचं आहे जगदुनियाला तमाशा, आपल्या घरात काय चाललं आहे ते नको, ह्यांची इज्जत चव्हाट्यावर नको मांडायला. पण हे इतके आता मी लय माझ्या तोंडाला येतं, लय काय काय येतं, पण मला गप बसावं लागतं, कारण आपणच माघार घेतलेली, कारण मग त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक नाही राहणार. त्यांना जर आपल्या लेकाचा किंवा संसार उद्ध्वस्त झालेला बघायचा असेल ना तर ते खुशाल बदू बघू शकतात. मी काय यांच्या मागं लागून गेलेले नव्हते, त्यांनी मला लग्न करून नेलेलं आहे, तर एवढा तर हक्क बनतो माझा की माझा निर्णय घ्यावा. लय विचित्र ना खरंच, नवरा आणि सासरचे लोक चांगले भेटले. नवरा असा असतो ना, चार दिवस चांगला, चार दिवस, आणि त्याला जर फुलवणार त्याच्या घरातले एवढी चांगले भेटले ना तर संसार अगदी सुखाचाच होऊन जाणार आहे. जसा का आमचा कुठंतरी चांगलं चालायला लागलं ना तर नाही बघवत त्यांना, आणि बघवणार पण नाही आहे, कारण कशाला मग लेकाचं लग्नच करून द्यायचं नव्हतं, ठेवायचं होतं असंच, लोकांच्या लेकराचं वाटोळं कशाला करायचं. माझी मम्मी तर मला नाही वाटत की मला लावल म्हणून, पण मी जाणार आहे. रूमने रूम रेंटने राहतो, त्यामुळं मला काय तिथं काय सासरी जाऊन नाही पडायचं, इकडंच जायचं आहे मला. आणि माझा संसार आहे तर तो मी तर अजिबात सोडणार नाही, कारण मी कसं कसं सगळ्या गोष्टी घेतल्यात ना, माझ्या जीवाला माहिती आहे, इतकं मन मारलं, इतकी इच्छा मारल्या त्या, एक एक वस्तू मी मी घरात घेतली, तर मी काय त्यांच्यासाठी ते अपेक्षा पण करू नका म्हणा त्यांना की माझा संसार तुम्हाला भेटेल. मी कधी देणार नाही आहे माझा संसार, काही जरी झालं तरी. हे चार मन घातलं होतं ना लग्नात, ते तुमचे तुम्ही घेऊन जावा, पण संसाराची आशा करून त्यांनी हे स्वप्न बघितलं असतील की हे गेल्यानंतर निजं काय सगळं काय असेल ते आम्हाला भेटेल. हे स्वप्न बघू नका. काही रिलेटिव्ह घरातले बघतात व्हिडिओ, त्यांना आता वाटेल की अशी बोलती तशी बोलती, पण तुमची माणसं काय लायकीचे आहेत ना हे पण बघा तुम्ही. चांगलं मस्त केलं असंच लेकाला फुलवा, त्यांचा संसार उद्ध्वस्त करा, छान. माझं काय अडत नाही तुमच्या लेकापासून, माझी मी आहे खमकी, माझी मी पोरीला जगवू शकते. मग हालाचं मागचं दिवस आम्ही कसं कसं दिवस काढलेत नाही आमची आम्हाला माहीत आहे. काय त्यांनी किती आमच्यावर आत्ती केलं आहे किंवा राहत्या घरातनं बाहेर काढलं, घर नव्हतं तरी आम्ही राहिलो, लाईट नव्हती, दरवाजा नव्हता ना, गाडी नव्हती, असल्या पावसात सगळ्या गोष्टी सहन, म्हणजे मी इतकं सहन केलं नाही, मी सांगू पण नाही शकत. विसरीन का त्यांनी एवढंच माझ्यावर आत्ती केलेलं, आणि ह्यांना हे विसरून त्यांना ती माणसं बाहेर येते, आणि ज्या वाईट काळात ज्या बायकोनं साथ दिली ती बायको त्यांना नको आहे आता. राहू शकतोस बाबा तू, खुशाल राहू शकतोस.
सोनूला काय माहीत नाही आहे, कारण म्हणजे फोन आल्यानंतर ना बोलणं वगैरे पण तिचं नाही झालं तिच्या पप्पासोबत आल्यापासून काहीच नाही झालेलं. आजपर्यंत सगळ्या गोष्टी नको बसले की इथले काय म्हणतील लोक किंवा तिथले काय म्हणतील, मलाच दोष देतील. पण हे झुरून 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 हे ना सासू सासऱ्यांना टॉर्चर करायचं, नवऱ्यानं टॉर्चर करायचं, शेजापाजाऱ्यांना टॉर्चर करायचं नकोच ना. त्यापेक्षा हे नातंच नको, टॉर्चर करायला पण नको आणि काहीच नको. तुमच्या तुम्ही मार्गानं राहा, माझ्या मी मार्गानं राहते, बस. रोज उठून ह्यांना बोल त्यांना बोल नकोच आहे मला. प्रत्येकानं बोलायचं. आजपर्यंत नवरा चांगला होता म्हणून राहिलो, आज नवऱ्यानं पण त्याचा रंग दाखवलं, तुला पण मोकळं करून दिलं. तुझी माणसं तू जप, मला माझ्या परीनं राहू दे, मला माझ्या पोरीचं आयुष्य लाईफ सेट करायची आहे चांगली, जी की तू नाही करू शकत, मला माहीत आहे. जाऊ दे चला. आता इथून पुढे माझे ब्लॉग कसे येतील कसे नाही येतील मला नाही माहिती, पण जसं पण प्रयत्न करेन, कारण सगळ्या गोष्टी जरा अवघड होणार आहेत, तिचं शाळा किंवा माझं काम या सगळ्या गोष्टीतनं. चला तर जाते मी कपडे धुवायला. बस तुम्हाला सांगायचं होतं. आणि ह्याच्यातनं एक माझा फोटो मी अल्बम बघत बसले, मला जास्त तर घावला तर तुम्हाला दाखवते. तसं काही मी नाराज नाही आहे की ती घर वगैरे सोडून आले, हे झालं ते झालं, अजिबात मी नाराज नाही, कारण मी खुश आहे. कारण ना जे होईल ते चांगल्यासाठीच होईल असं मी म्हणते. आणि मला असं मनातनं दुःख वाटते, रडू येते, हे मी केलं आहे आधी सगळ्या गोष्टी केल्या, तर वाईट पण वाटतं, कारण मला माहिती आहे संसार म्हणजे एक कारण लागतं फक्त तुटायला. तुटायचं असेल तर तुटणार आहे, जोडायचं असणार तर दो जोडणार आहे तो, ते दोघांच्या पण हातात असतं. मी जोडण्याचा खूप प्रयत्न केला आहे, तर आता नाही, आपल्याच्याने नाही होते, बस झालं. समजून घेण्याचं माझी कॅपॅसिटी होती तेवढे दिवस मी समजून घेतले, आता नको बाबा. तर मी तुम्हाला दाखवते, ही मी आहे, ही माझी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर हे पप्पा आहेत, हे मम्मी आणि ही मी आहे. आणि मी सोनूसारखी दिसते का सांगा? अशीच होते मी पण, पण सोनू जरा गोरे, मी काळी म्हणलं तरी चालेल. सोनूचा नाही आहे फोटो इथं, माझी मोठा चुलता चुलते आहे तिथं. हा सगळा अल्बम माझ्या मम्मीच्या लग्नातला वगैरे आहे. पहिल्या काळात असाच अल्बम होता. मम्मीची मम्मी म्हणजे माझी आजी, ही माझी मम्मी पप्पा आणि चुलत्याची मुलगी. ह्या आंघोळ घालताना वगैरे आहे. हे आमचं दुकान होतं आधी छोटंवालं, जे स्टँडवरती होतं फाट्यावरती, पण आता नाही आहे तिथे छोटंवालं दुकान.
ही माझी मावशी जी मुंबईला होती, म्हणजे आता नाही येत नाही मुंबईला, भरपूर दिवस झालं. आम्ही लहान असतानाच ती मुंबईला होती, नंतर ते सोडलं. त्या मावशीची मुलगी आहे, बघितलं असेल तुम्ही रील्सला वगैरे तिला. तर चला आता मी जाते, कपडे वगैरे धुते. बस तुम्हाला एवढीच अपडेट द्यायची होती, त्यासाठी व्हिडिओ बनवला होता. तर मी आता सोनूची भरपूर दिवस शाळा बुडली, म्हणजे मला वाटते आठ दिवसाच्या वरती त्याची शाळा बुडून गेल्या. तर मी जाणार आहे उद्या आणि तिथून पुढे मग तिकडचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता मी जाते. आणि माझा अवतार बघून तुम्हाला वाटत असेल मी नाराज आहे, असं अजिबात नाही आहे. मी सगळे म्हणजे सहन करून करून मी एवढी कठोर किंवा निर्दयी म्हणलं तरी चालेल, मला एवढी झाली की आता मला रडा येत नाही आहे की आता नातं तुटतंय आणि असं होतंय तसं होतंय, काही नाही आहे. ते जबरदस्तीचं नातं नसले असण्यापेक्षा ते नसलेलं बरं.